टिश्यूचा आहे आणि जरीची विविंग केली आणि मल्टिपल कलर. ह्याच्यावर मिररचं काम किंवा ॲप्लिकचं काम.
पल्लू है, ये इसका ब्लाउज।
कुर्ती आहे काय?
हाँ, ये बाटिक कुर्ती, हाँ प्योर कॉटन के ऊपर बाटिक है ये। Indigo six hundred.
Special green colour,
Feel खूप मस्त येते या साडीवरती.
black is ever.
ह्याला प्रेसची गरज आहे?
कलरची काही गरज नाही इस्त्री विस्त्रीची. वॉश.
ओके.
हे बघा स्लीव्सवर दिलेत प्युअर. बघा ह्याचा लुक बघा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ठाणे वेस्टला, तीन हात नाक्याजवळ आहे ना ठाणे क्लबमध्ये सुरू आहे National Silk and Cotton Exhibition. शेवटची तारीख आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आणि इकडे आपण आहे ना चार ते पाचच स्टॉल कव्हर करणार आहे, कारण की सगळे स्टॉल आहेत ना रिपीट रिपीट आहे, त्यामुळे आपण जास्त वेळ काही घेणार नाही आहे. तर चला आता व्हिडिओला आहे ना सुरुवात करूया. हे ठाणे क्लब आहे, समोरच बोर्ड बघू शकतो आपण, नॅशनल सिल्क अँड कॉटन. हे बघा तेवीस ते अठ्ठावीस मार्च. आणि मला थोडं लेट कळाल्यामुळे आहे ना मी आज आलो आहे इकडे. हे बघा, चला आज जाऊया. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, स्टॉलचं नाव काय आपल्या?
हमारा नाम ऑर्गेनिक हैंडलूम सिल्क साड़ी है, अभी नाम नहीं मिला है, थोड़ा मैं लेट आया था. हम बिहार भागलपुर से हैं, हम ओरिजिनल बीवर से हैं, जो बनाते हैं और लेके आते हैं.
अच्छा ठीक आहे, चालेल
साल में दो महीना तीन महीना करते हैं, ऑल टाइम नहीं करते, दो महीना तीन महीना एग्जीबिशन लगाते हैं, बाकी टाइम बनाते हैं और ऑनलाइन भी.
चालेल. कोणती साडी दाखवतेस पहिले?
तसर है और एरी सिल्क है, सॉफ्ट सिल्क है.
दाखव बरं,
देखिए देखिए,
जरा जोरात बोला.
अच्छा अच्छा, देखिए ये सॉफ्ट सिल्क में है, चीकू कलर से है, ऑल ओवर वीविंग है, जरी का, एकदम ब्यूटीफुल.
छान कलर आहे याचा, मस्त कलर आहे. ही कितीला आहे?
इसमें लगभग ये दो हज़ार पाँच सौ का है और डिस्काउंट है, ट्वेंटी परसेंट डिस्काउंट रहेगा.
दोन हजार पाचशे रुपयाला. काही डिस्काउंट आहे की नाही? आहे ना? छान.
इसमें टेन कलर है.
ही पण दाखव ना मला, एक ब्लॅक कलरची दाखव, ही पण छान आहे.
हाँ दिखा रहा ये दिखा रहा,
हे विथ ब्लाऊज आहे काय?
हाँ विद ब्लाउज है. ये देखिए, ये इन्हीं का कलर्स है, टेन कलर्स है. मैं और दिखा रहा हूँ.
जरा याचा पदर दाखव ना, याचा पदर ओपन कर ना जरा प्रॉपर फक्त. हां अशीच ओपन कर. हां अच्छा, सिक्वेन्समध्ये पदर आहे का याचा?
हाँ सीक्वेंस पल्लू है और ऑल ओवर वीविंग डिजाइन है.
छान आहे. आणि बॉक्स बॉक्समध्ये बॉर्डर आहे, सुंदर.
हम्म
कितीला आहे ही?
ये भी सेम प्राइस दो हज़ार पाँच सौ डिस्काउंट.
सेम प्राईस.
एक ये देखिए, ये टिश्यू सिल्क है, ये देखिए वीविंग डिजाइन है, टिश्यू सिल्क है.
काय कलर आहे रे, गोल्डन.
ये छः छः हज़ार का है, ट्वेंटी हाँ क्या ये बोल, प्योर टिश्यू, प्योर ये प्योर टिश्यू है.
सहा हजाराचे. हे सगळे ओरिजिनलमध्ये आहेत ना, म्हणजे ओजीमध्ये आहेत ना हे प्युअर? अच्छा
ये पल्लू रहेगा और ये ऑल ओवर वीविंग डिज़ाइंस रहेगा.
ओके.
और इसका जो है पांच कलर है. थोड़ा यहाँ पे लाइट नहीं है, नहीं तो ये बहुत बोले तो एकदम.
नाही नाही, खूप सुंदर कलर दिसतोय ना. हे काय कलर छान दिसतोय,
इसमें पांच कलर रहेगा. ये छः हज़ार ये छः हज़ार का है, ट्वेंटी परसेंट डिस्काउंट रहेगा.
सुंदर कलर आहे.
इसमें छः कलर, पांच कलर है.
और कोई ऑनलाइन भी ऑर्डर करना चाहता है तो हमारा नंबर बता देंगे हम।
अच्छा, हे पूर्ण गोल्डन आहे.
मेरा मेन काम ऑनलाइन ही है. हाँ, गोल्डन है पूरा.
ही कितीला आहे रे पूर्ण गोल्डन?
ये चार हज़ार पाँच सौ का.
टिश्यू आहे ना ही?
हाँ, टिश्यू है. एक ये है, एक ये है, एकदम लेटेस्ट चीज़ है.
हम्म, छान साड्या आहेत.
हम्म, एक ये है,
ठीक आहे.
और भी दिखा रहा हूँ कुछ,
हां, इथून दिसतात. हां.
एक दिखा रहा हूँ, वो सेम ही है. ये देखो, ये टिश्यू है बट कांचीपुरम स्टाइल में है.
हम्म.
ये देखिए, ये देखिए, ये ये इसका पल्लू है, ये इसका ब्लाउज है और ये इसका वीविंग डिजाइन है.
अच्छा, ही कोणती साडी? हम्म.
ये जूम करके देखिए कितना लेटेस्ट वीविंग डिजाइन है. कांचीपुरम स्टाइल में टिश्यू है. ये भी छः हज़ार का है.
अच्छा,
कोई भी ऑनलाइन करना चाहता है, मैं अपना नंबर बता दे रहा हूँ, नाइन फोर सेवन टू,
छान,
क्योंकि मैं कोई लोग वीडियो देखेंगे बाद में तो बाद में भी इसको, ये हमारा व्हाट्सअप नंबर आगे वाला है, टीपू हैंडलूम, हमारा जी एस टी नंबर, हमारा बल्क में मैन्युफैक्चर है.
चालेल, thank you.
ठीक है.
आर्ट, ये जयपुर, आ, ये बाटिक है.
अच्छा, बाटिकमध्ये कुर्ती आहे काय?
हाँ, ये बाटिक कुर्ती, हाँ, प्योर कॉटन के ऊपर बाटिक है ये।
कितीला आहे ही?
ये अपना नाइन फिफ्टी में, हाँ, साढ़े नौ सौ, थ्री एक्सएल तक.
साडे नऊशे रुपये. आणि सायझेस कसे आहे याच्यामध्ये? अच्छा, ट्रिपल एक्सेलपर्यंत आहे काय?
हाँ हाँ, मीडियम टू ट्रिपल एक्सएल.
याच्यामध्ये दाखव, कलर दाखव बाटिकमध्ये अजून.
ये ये बाटिक का कलर है और ये इंडिगो प्रिंट है.
इंडिगोमध्ये कितीला आहे?
इंडिगो ये नाइन फिफ्टी, हाँ, साढ़े नौ सौ.
साडे नऊशे रुपये.
ये fifteen hundred cotton, pure cotton, three piece, top salwar dupatta.
छान कलर आहे हा, पिवळा पण मस्त आहे, पिंक पण छान कलर आहे.
ये पंद्रह सौ का है.
अच्छा, आणि हे काय मागे खादीमध्ये आहेत काय?
हाँ, खादी खादी फिफ्टीन हंड्रेड, पंद्रह सौ.
हे कसे खादीमध्ये? हे पण पंधराशे रुपयाला.
हाँ, पंद्रह सौ, पंद्रह सौ.
याच्यात एक कुर्ती दाखवू. अच्छा, हे सगळी कुर्ती आहेत ना?
हाँ, ये मिडी बारह सौ में.
अच्छा, ही बाराशे रुपयाला आहे काय?
हाँ, मिडी. हाँ, ये ये short kurti Indigo six hundred.
Okay.
हाँ, ये साड़ी है,
ही कोणती साडी आहे?
कॉटन है, कॉटन में, कॉटन ब्लॉक में है, हैंड ब्लॉक.
हं. कितीला आहे ही?
ये बाईस सौ का है. हाँ, प्योर कॉटन है.
बावीसशे रुपये. ती बाटिकमध्ये काय आहे? ती साडी आहे काय बाटिकमध्ये?
हाँ, ये बाटिक में साड़ी है ये. हाँ, ये पल्लू है.
बाईस सौ,
अच्छा, कितीला आहे साडी बाटिकमध्ये?
बाईस सौ बाईस। हाँ,
बावीसशे रुपयाला. ही पण काय आहे?
ये भी साड़ी है, बाटिक का है, कॉटन में, कॉटन में ये अठारह सौ का है।
अच्छा, कितीला आहे? ही लहरिया, ही लहरिया कितीला आहे?
हाँ, लहरिया है ये, लहरिया ये अठारह सौ का है।
अठराशे.
हाँ, ये पैंतीस सौ का, ये टिशू है, ये टिशू ब्रशलेट बाद में प्योर में है ये।
अच्छा, हम्म, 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 हम्म. हे सगळे ड्रेस सूट येते का इकडे?
शॉर्ट कुर्ती सिक्स फिफ्टी।
साडेसहाशेला.
हाँ
आणि इकडे काय सगळे ड्रेस सूट आहे काय?
हाँ, सब फिफ्टीन हंड्रेड, पंद्रह सौ।
छान आहे, पण कलर मस्त आहे. कलर जाणार नाही ना?
नहीं, पक्का कलर है, हंड्रेड परसेंट पक्का कलर।
आहे ना? हम्म, मस्त आहे. हा हा पण गुलाबी कलर छान आहे, येल्लो कलर पण छान आहे.
हाँ। हम्म
आणि त्याच्यामध्ये कलर चार्ट आहे बघा, एवढे कलर आहेत. अच्छा, सुंदर. हे सगळे खाली इंडिगोमध्ये आहेत ना?
हम्म।
ठीक आहे, चालेल, चल thank you.
Saiba creation.
अच्छा, सायबा क्रिएशन. ठीक आहे, आता आपण कोणती साडी बघतोय?
ही ॲक्च्युली कतान सिल्क आहे, धूपछावमध्ये डबल शेडमध्ये हाताने विविंग केलेले आहेत ह्या साड्या. आणि ह्यांची स्पेशालिटी ही आहे की या उगत नाही, बसणार. किती जाडा माणूस असू दे, एकदम सॉफ्टमध्ये बसतं.
ओके,
बघू शकता तुम्ही ह्याचा पदर.
छान.
आणि किमतीत पण एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेट भेटणार आहे. तशी आम्ही सेवन थाउजंडच्या रेटमध्ये बोलतो, पण इथे स्पेशली ठाणेकरसाठी फाईव्ह थाउजंड रुपीज ओनली.
हां, पाच हजारात.
येस, भेटणारच नाही. आणि याच्यात भरपूर असे कलर्स आहेत.
अच्छा, हे कलर आहेत काय?
हां,
आपण धूपछाव आहे ना?
धूपछाव, तो पण धूपछाव, हा पण धूपछाव आहे.
हम्म, सुंदर
त्याच्यानंतर आपल्याकडे स्पेशल आपण ह्यावेळी आणले ते टिश्यूमध्ये जामधानी विविंग केलेली, एकदम स्पेशल फॅब्रिक आहे. तुम्ही बघू शकता जरीची ह्याच्यावर विविंग केलेली आहे. जरीचा कापड आहे, टिश्यू म्हणतात याला, सॉरी कापड टिश्यूचा आहे आणि जरीची विविंग केली आणि मल्टिपल कलर्स यूज केले धागांमध्ये. जे तुम्ही इन शॉर्ट याला जामधानी म्हणतात. आणि प्युअर गोल्ड विविंगचा ब्लाऊज दिलेला आहे. आता लग्नासाठी लाईट वेटमध्ये काही स्पेशल बघत असेल तर हा अतिशय सुंदर असा पीस आहे,
सुंदर, छान साडी आहे ही,
जे असल्या साड्या बघायला भेटणार नाही. आणि ही आमची स्पेशल कलेक्शन आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे, टच करून बघ, हा प्युअर मोडाल आहे.
सॉफ्ट आहे.
एरवी मोडालमध्ये प्रिंट सगळ्यांनी बघितलं असेल, पण ह्यावेळीस आम्ही काय केलंय, प्लेन कपडा आणलाय, त्याला डाय केलाय आणि मग त्याला सुंदर असा अजरकचा बॉर्डर पॅच केलेला आहे.
हां, हे तर मी बघितलं चालेल.
एकदम सुळसुळीत कपडा प्युअरमध्ये.
काय वाटते साडी पण
ओपन केल्यावर बघा, एकदम मस्त कलर आहे आणि पाहिजे तसा कलर डाय पण करून देऊ.
टमाटा कलर असं आहे, मिरची कलर सारखं आहे ना ही? लाल कलर. अच्छा, म्हणजे तुम्ही करून देतात काय?
हां, कुठलाही कलर, हो कुठलाही कलर ज्यांना पाहिजे असेल ना. हा असा स्पेशल ब्लाऊज दिलेला आहे. लुक बघा तुम्ही, ह्याच्यावर मिररचं काम किंवा ॲप्लिकचं काम, कसल्याही प्रकारचं काम आपण करून देऊ शकतो.
छान साडी वाटते हा, घातल्यावरती खूप सुंदर वाटते.
घातल्यावर त्याचं रिचनेस बघा. हा भरपूर ह्याच्यात कलर आहेत. कलर कुठे गेले?
हा बघा, हा पण मस्त कलर आहे, चॉकलेट कलर आहे ना हा, त्यातच आहे ना.
हां, हा चॉकलेटी कलर आहे. त्याच्यात हा बरगंडी वाईन कलर, असा स्पेशल ग्रीन कलर,
फील खूप मस्त येते या साडीवरती,
black is evergreen आणि हा राणी कलर.
राणी कलर.
ह्याच्यावर आपण टिपके अशा मिररचं काम करू शकतो. जसा तो मिरर आहे, मिररचं काम केलेला एक पीस पण असेल मग तिथे पाठीमागे तू घेऊ शकतोस. तर त्याच्यातलंच आहे, मिररचं काम केलं आहे, ह्याच्यावर पण आपण करू शकतो
अच्छा हा, ही ओके ओके, हा मिरर दिसतात. म्हणजे म्हणजे जसं वर्क पाहिजे आपल्याला करून मिळेल.
तसं. हो, आणि फक्त दोन दिवसात साडी तयार करून देऊ. हा एकदम नवीन प्रकार आहे, इकत इकत हँडलूम इकत आहे.
इकत आहे ना. हम्म.
आता ह्याच्यात काय स्पेशल आहे, पूर्ण साडीला फिनिशिंग दिली कटवर्क करून, पाठीमागे सिल्क लावला आहे, प्युअर सिल्क, कटवर्क पूर्ण साडीला येईल.
बरोबर.
आणि हे आरीचं काम आहे, जे शॉलवर असतो ना, हाताने केलेले आरीचं काम.
हां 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 हां,
आता ह्याचं लुक बघा. अगेन ज्याला रिंकल्स नाही पडत, श्रिंकेज नाही अजिबात, कलरची काही गरज नाही इस्त्री विस्त्रीची, जसं आहे घाला,
ह्याला प्रेसची गरज आहे? हां, बस वॉश करा आणि घाला.
वॉश करायचं घालायचं. आणि कलरची फुल गॅरंटी आहे, अजिबात कलर फेड होणार नाही, निघणार नाही.
फर्स्ट वॉश कशी आहे, शॅम्पू का अशी?
Shampoo wash, simple shampoo wash, home wash.
Shampoo wash, home wash ना? Okay.
हे बघा स्लीव्जवर दिलेत, प्युअर डुपियन सिल्कचा ब्लाऊज आहे, कटवर्क आणि स्लीवचा वर्क आलेला आहे.
हम्म. छान वाटते साडी पण.
लुक बघा, रिचनेस लुक, म्हणजे जे कोणी घालणार त्यांची पर्सनॅलिटी सुंदर असणारच.
पण त्याला दहा जण तर विचारणारच, नक्की विचारणार, कारण की साडी तुम्ही ऑफिसवेअर बोला, पार्टीसाठी बोला, फंक्शनसाठी बोला,
राईट, विचारणारच विचारणार. हां, कसल्याही प्रकारामध्ये यूज होईल.
छान.
त्याच्यात तो एक कलर आहे, हे सगळे कलर्स आहेत,
अच्छा, तो एक कलर आहे. अरे वा, छान कलर आहेत हा सगळे. व्हाईट पण मस्त वाटतं, व्हाईट राखाडी पण छान आहे, ऑरेंज आहे, अच्छा लाईट पिंक आहे, छान कलर आहे.
सुंदर कलर आहे. हां, हा एक नाईस पर्पल ब्लॅक,
हा एक ब्लॅक आहे, हा सुंदर.
म्हणजे सुंदर उठून दिसणारे कलर आहे.
एरवी तू ब्लॅक अँड व्हाईट बघितलं असेल, ह्याच्यामध्ये ऑफ व्हाईट
हो, लहरियामध्ये आहेत काही झिगझॅगमध्ये?
लहरिया झिगझॅग. ह्याची रिचनेस आणि ह्याचं क्लासच वेगळा आहे. जे आपली कॉर्पोरेट सेक्टरच्या बायका आहेत, ज्या लेडीज आहेत, त्यांना ऑफिसमध्ये घालायला कसेही वॉश करा, कसेही घाला आणि चार पाच तास साडी घालून बसल्या तरी एकही रिंकल येणार नाही, ज्या एरवी कॉटनमध्ये येतात.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये असा काही पण प्रॉब्लेम नाही आणि एकदम नीट.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही दूर उभे राहा वीस फीटावर, वाटेल की काय घालून म्हणजे काय लेडीने काय घातलेलं आहे. स्लीव्हजला परत इथे काम आहे बघा, ह्याचा लुक बघा.
छान साडी वाटते ही, जबरदस्त वाटते. याच्यामध्ये कलर किती आहेत?
ह्याच्यात ही ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे, ह्याच्यात डिझाईन वेगळे वेगळे आहेत.
हां, अच्छा, ओके.
आणि आता ह्याच्यावर मिररचं काम केलं आहे. ह्याच्याचा हाच पीस आहे, मिररचं काम केलं आहे.
या काय रेंजमध्ये येतात या साड्या?
ह्या साडेचार, एकदम फायनल रेट साडेचार
अच्छा, डिस्काउंट करून.
डिस्काउंट. हे आम्ही साडेपाचला विकतो सगळ्याकडे.
हम्म, हम्म.
मुंबईला जेवढे एक्झिबिशन्स होतात आमचे सगळ्याकडे साडेपाचचा रेट आहे. स्पेशली ठाणेकरांसाठी साडेचार, तर त्याचा फायदा नक्की उचलायलाच पाहिजे.
अच्छा, ओके.
आणि ब्लॅक अँड व्हाईटचे हा सगळे कलर कॉम्बिनेशन बघ खाली इथे, हा बघ किती सुंदर दिसतो. एक एक पीस एकदम स्पेशल दिसतात.
हम्म. पिरॅमिड सारखं असं वाटतंय. छान सुंदर वाटेल ही पण साडी.
हम्म, घातल्यावर सुंदर, जस्ट इमॅजिन,
साड्या एक एक आहे ना, म्हणजे बोलतात ना असे काय, आता मला एक शब्द सुचत नाही, पण प्रत्येक साडी छान.
छान नोगासारखे आहेत. हा बघ, असं वाटतो चेक्स आहे पण अंगावर एवढा सुंदर दिसतो हा. रिचनेस नाही, हा स्पेशल, येस, काहीतरी वेगळा आहे.
म्हणजे अशी कोणती साडी आहे ना सेम वाटत नाही की हां प्रत्येक साडीमध्ये काहीतरी आहे डिफरन्स, वेगळं आहेच.
हा घेऊ की ते घेऊ.
हां, एवढं तर नक्की होणार.
<laughs> आणि आता ह्याच्यात काय केलं आम्ही, कलमकारी पॅच केलाय
कलमकारीचा पट्टा मारलाय ना. हां, हे तुम्ही स्वतः कन्सेप्ट आणतात ना हे?
स्वतः स्वतः. Yes yes, no nothing, no कुठून काही बघून घेतलेला नाहीये पीस. स्वतःचं डोकं लावायचं आणि स्वतःलाच की आपल्याला माहिती आहे हा आमचा स्पेशल. आता हा सुपरनेट म्हणतात ह्याला,
Supernet,
supernet cotton silk.
Okay.
आणि ह्याच्यावर आपण ॲप्लिकचं पॅच करून ॲप्लिकचं काम केलं आहे.
काय साडी पण.
याची रिचनेस बघ, साडीला एक ग्लेज आहे, ऑलवेज मेंटेन राहणार. एरवी कॉटनला जसं श्रिंकेज आहे, ह्याला अजिबात श्रिंकेज नाही, ह्या आहे तशीच राहणार.
अच्छा, याला पण
कलरची फुल गॅरंटी. कोणी साडीला कलर गॅरंटी देत नाही, पण मी देते आणि त्यालाच क्वालिटी म्हणतात.
देत नाही हो.
आणि आपल्याकडे ज्या ज्या साडी आत्ता जी आहेत, नेक्स्ट सीझन किंवा नेक्स्ट एक्झिबिशन कुठे असेल, सेम साड्या भेटणार नाही मग.
हा बरोबर, चेंजेस होत राहतात हा यांच्याकडे.
चेंजेस होत राहतात. हा पीस विकला म्हणजे ह्याच्यामध्ये रिपिटेशन नाही, एकच पीस.
छान. ही काय रेंजमध्ये येते?
ही पण फॉर्टी फायला आफ्टर डिस्काउंट.
ओके,
आणि कोण व्हिडिओ बघून आला त्याला स्पेशल डिस्काउंट.
हां, Special discount.
त्यांना बोलायला पाहिजे अक्षयचा व्हिडिओ बघितला होता आम्ही, तर आम्हाला स्पेशल डिस्काउंट द्या.
बरोबर.
अक्षयचा नाव आला की डिस्काउंट भेटणारच. आणि आता आपण टिश्यूमध्ये काय स्पेशालिटी केली आहे ते दाखवते. हा आमची प्युअर टिश्यू बनारसी टिश्यू आहे, सुळसुळीत लाईट वेट सुळसुळीत कपडा आहे.
हम्म.
ह्याच्यात आम्ही कारिगरी मिररची केली आहे. एरवी टिश्यू बघणार सगळ्यांकडेच भेटत असणार, पण मिररच्या कामामुळे त्याच्यामध्ये जे ब्युटी जे लुक आलेलं आहे,
बरोबर. व्हिडिओमध्ये ही पण खूप सुंदर दिसते. त्याचे ते काचे आहेत ना, ते चमकतात या मिरर आहे ना,
हा तेच तर ब्युटी अंगावरही अशी दिसतात घातल्यावर.
छान वाटतंय. कन्सेप्ट पण चांगला आहे, बॉर्डर पण मस्त आहे याला, छान सुंदर आहे.
कॉन्सेप्ट राईट.
आणि यामध्ये कलर हा वेगळा, हा रोज गोल्ड आहे आणि हा गोल्ड आहे ना.
ह्याच्यातला हा वेगळा कलर आहे. ह्याच्यात आम्ही मल काय बोलतात गोल्ड आहे आणि ह्याच्यात आम्ही कलरफुल मिरर दिले, म्हणजे लाल रंगाचे दौ दोरा यूज केला आहे, त्याच्यामुळे तो चिपटिपक्या उठून दिसतात.
अच्छा, असं केलंय काय? हो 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 हो, उठून दिसतंय बरोबर. अच्छा, या काय रेंजमध्ये येतात?
ही साडेचार.
साडेचार. चालेल,
परत त्याच्यावर आम्ही काहीतरी डिस्काउंट करू, स्पेशली व्हिडिओ बघून येणाऱ्यांना.
डिस्काउंट देणार. चालेल, thank you.
हा एक आहे. अजून एक लास्ट तुला दाखवते.
हां, लास्ट कोणती?
हे जे आहे हे कुठे भेटत नाही, हे फक्त कच्छ आणि भुजलास की गज्जी सिल्क, प्युअर गज्जी आहे.
बांधणी. अच्छा, गज्जी सिल्क क्रशमध्ये येते का अशी जी?
ह्याला आपण रोल प्रेस करून देऊ शकतो, फुल मी तयार करून देईल.
अच्छा,
आणि ह्याच्यात आठ कलर आहे, ह्याला घरचोला म्हणतात.
काही काय रेंजमध्ये येते?
ही अठरा हजार प्लस डिस्काउंट, प्युअर ओरिजिनल.
अठरा हजार. म्हणजे ओरिजिनलमध्ये, प्युअरमध्ये येते. ओके,
कच्छला पण गेले की तीसच्या खाली भेटणार नाही, म्हणजे ती प्राईस आम्ही डब मायनस फिफ्टी पर्सेंट आणि ते पण त्यांना इथे आणून देतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कुठलाही कलर पाहिजे ते भेटेल.
चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे कुर्ती आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, शॉर्ट टॉप आहे. दादा, हा शॉर्ट टॉप कितीला आहे?
शॉर्ट शॉर्ट तो फाइव फिफ्टी का है।
साडेपाचशे.
हाँ, लॉन्ग वाला एट फिफ्टी का।
आणि हे लॉंगमध्ये कितीला आहेत? साडेआठशे. कॉटन आहेत ना प्युअर?
प्योर कॉटन है।
आणि साईजेस कसे आहेत दादा?
साइज सारे मिल जाएंगे आपको, थर्टी सिक्स से फिफ्टी तक आएगा।
अच्छा, छत्तीस पासून ते पन्नास पर्यंत रे. हा पण छान आहे,
प्योर कॉटन आएगा।
प्युअर कॉटन आहे ना हे?
हाँ, प्योर कॉटन ब्लॉक प्रिंट में।
हा पण मस्त आहे, एल साईज आहे ही.
हाँ, साइज सारे मिल जाएगा।
हा कलर पण छान आहे.
लगी हुई
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, चालेल, thank you. हे बघा, हा जो स्टॉल आहे इकडे आपल्याला आहे ना मटेरियल बघायला मिळणार आहे ना, है ना दादा? हे सगळे मटेरियल आहेत ना?
हाँ, मटेरियल जी सर, ये सूट का मटेरियल है, ये टसर सिल्क कपड़े पे बनाया हुआ, हैंड वर्क किया हुआ है और हैंडलूम फैब्रिक के ऊपर।
कितीला आहे हा?
ये sir three thousand two hundred sir,
बत्तीसशे रुपयाला. आणि दुसरा?
tussar silk sir. और ये है जामदानी,
अय, एवढं सिल्क आहे हे?
ये ये सिल्क नहीं, ये लैकरा है सर, ये सिल्क है, ये ये पूरा सिल्क है,
अच्छा, हे पण हे पण मस्त आहे, सॉफ्ट.
फैब्रिक भी अच्छा है। ये इसका दुपट्टा है, ये इसका ऊपर टॉप का फैब्रिक।
अच्छा, हा दु कितीला हा?
ये सर सिक्सटी फाइव पैंसठ सौ रुपये का
म्हणजे सहा हजार पाचशे.
है, पूरा हैंडलूम, not power loom ये। और ये कॉटन बेस सर।
अच्छा, हा कॉटन आहे काय? कॉटन कितीला आहे?
ये सर इसमें जैसे अभी ये भी एक कॉटन है, ये सिपली वर्क बोलते हैं, ये कटवर्क है सर, अंदर से पूरा ये किया हुआ है।
हां.
ये ट्वेंटी टू का है शिफॉन दुपट्टे के साथ, और ये आएगा ट्वेंटी एट हंड्रेड तक आपको।
अच्छा, ओके.
क्वालिटी वाइज बेटर है सर, एकदम बेस्ट क्वालिटी, कोई कलर कोई ये इशू नहीं।
हे पण कॉटन आहेत काय?
हाँ, हंड्रेड परसेंट कॉटन सर।
हे बघा वरती बघा, सुंदर सुंदर असे कलेक्शन लावलेलं आहे. व्हाईटमध्ये पण. हा कितीला व्हाईटमध्ये?
ये सर फोर्टी फाइव है।
फोर्टी फाय, चार हजार पाचशे.
हाँ हाँ, ये सब कॉटन बेस के ऊपर मसलिन कॉटन है, और एक बार आप देख सकते हैं।
कोणता कपडा आहे तो?
और सब डिज़ाइन है, ये एंटिक पीसेस हैं, not common, किधर आपको अवेलेबल नहीं मिलेगा ये सब पीसेस, सेम सेम तो नहीं मिलेगा आपको। ये देखिए सर, ये back, this is back, this is front, this is front, this is sleeves, this is back design,
अच्छा, छान आहे व्हाईट. हा बॅक आहे ना पूर्ण?
ये बैक का डिज़ाइन है।
छान आहे व्हाईट कलर.
हाँ, और ये इसका हंड्रेड परसेंट शिफॉन का दुपट्टा है, तीन मीटर का बॉटम आएगा।
दुपट्टा बघा एका मोठी देतोय. हा कितीला आहे?
ये सब फोर्टी फाइव का पूरा सेट पड़ेगा आपको।
अच्छा, चार हजार पाचशे. हम्म, छान छान कलर आहे. हा पिवळावाला पण मस्त आहे. पिवळावाला कितीला आहे हा?
कौन सा? वो तो सर वही जामदानी वाला ही सेट है, सिक्सटी टू का।
अच्छा, आणि हा मरून,
और ये भी ये भी देख लीजिए,
हा वाला कितीला? हा मरून वाला?
वो वो थ्री टू का, बत्तीस सौ।
अच्छा, बत्तीसशे. कोणता आहे कपडा?
ये सब टसर ही है, एक ये देख लीजिए।
टसरच आहे काय? छान, मस्त आहे. हा टॉप आहे ना?
हाँ सर, ये fifty nine hundred sir, Uppada silk,
हा कितीला आहे? अच्छा, ओपाडा सिल्क पंधराशे रुपये. मग
fifty nine, five thousand nine hundred silk है सर, Hundred percent pure में।
अच्छा, पाच हजार नऊशे. okay,
ये ऑर्गेन्जा हंड्रेड परसेंट दुपट्टा, ये हंड्रेड परसेंट प्योर सिल्क, उपाड़ा बोलते हैं इसको।
पाच हजार नऊशेच आहे. छान. याच्यामध्ये कलर किती आहेत?
इसमें सर डिजाइन अलग अलग आएगा सबको।
अच्छा,
ये सीक्वेंस वर्क बोलते हैं, इसी में देखिए अभी एक ये आएगा आपको, ये सब हैंड वर्क है सर, ये सब ये सब हैंड वर्क, ये हंड्रेड परसेंट तो प्योर में है सर, कोई मिक्सिंग नहीं, सिल्क है प्योर।
सिल्क के ऊपर ही काम किया हुआ है।
छान, चालेल, thank you दादा. हो मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.